महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा ट्विस्ट येणार, devendrafadnavis दिल्लीला जाणार, राष्ट्रीय अध्यक्ष होणार. महाराष्ट्रातील भाजपचा प्रमुख चेहरा असणारे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाकडून कायमचे दिल्लीत बोलावलं जाण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवसात devendrafadnavis यांना दिल्लीत बोलावलं जाऊ शकतं. JP Nadda यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश झाल्याने भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षपद रिक्त आहे आणि या जागेवर devendrafadnavis यांची वर्णी लागू शकते अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. devendrafadnavis यांनी लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर राज्य सरकारमधील सर्व अधिकाऱ्यांचा आणि जबाबदाऱ्यांचा त्याग करून भाजप पक्ष संघटनेसाठी काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्याला महाराष्ट्रातील भाजप पक्ष संघटनेची मोठ पुन्हा नव्यानं बांधायची असल्याने फडणवीसांनी पक्षश्रेष्ठींना सांगितलं होतं. त्यासाठी मला राज्य सरकारमधील सर्व जबाबदाऱ्यांमधून मुक्त करा अशी विनंती फडणवीसांनी केली होती. मात्र भाजप पक्षश्रेष्ठींनी devendrafadnavis यांना आता थेट दिल्लीतच बोलावून घेण्याची योजना आखल्याची माहिती आहे. devendrafadnavis यांच्या खांद्यावर भाजपच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षपदाची धुरा दिली जाऊ शकते. गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रात devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता आणि उपमुख्यमंत्री म्हणून उत्तमपणे जबाबदारी पार पाडली आहे. संघटन कौशल्य, निवडणुकीची रणनीती आखण्याचा भाग असो किंवा कोणत्याही राजकीय संकटातून पक्षाला सही सलामत बाहेर काढण्याचा विषय असो, या सगळ्याच बाबतीत महाराष्ट्राच्या आजच्या घडीला devendrafadnavis यांची बरोबरी करणारे मोजके नेते आहेत. फडणवीसांचा हाच आवाका आणि क्षमतांचा वापर करून राष्ट्रीय पातळीवर पक्ष संघटनेसाठी करून घेता येईल अशी भाजप नेतृत्वाची रणनीती असल्याचं सांगितलं जात आहे. राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी devendrafadnavis यांच्या नावाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाठिंबा असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता devendrafadnavis यांना दिल्लीला कधी बोलावलं जाणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.